युट्यूबवरल्या भावासाठी जे पण कमेंट करते का त्याच्यासाठी राखी आहे, कारण की आपल्याकडे फक्त सात आहे,
नुसता असला.
येस, इम्पॉर्टंट ऑफिसर पण आणि फक्त आई वडिलांचं नाव.
ती पण आभाळा एवढी बांधायला.
माझी मम्मी पण आलेली आहे. तर मित्रांनो काय सांगणार,
पण तुम्हाला चेहरा
चेहरा तर नाही दाखवणार, कारण खरं मित्रांनो आमची म्हणजे एवढी दैन चालू आहे ना, काय सांग. हॅपी Rakshabandhan मित्रांनो. तर मित्रांनो स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आहे Rakshabandhan, हे बघू शकता आज मी Rakshabandhan सेलिब्रेट करत आहे, ते पण संध्याकाळी, कारण भद्राकाळ होता त्याच्यामुळे Rakshabandhan कोणी सेलिब्रेशन नाही केलेलं. तर आता आम्ही करत आहे, भद्राकाळ आता संपून गेलेला आहे, तर आता आम्ही बांधायलो आता राखी. तर हे बघू शकता इथं भरत आहे, सार्थक आणि करण सुद्धा आलेला आहे. तर आता करण गेला बाहेर,
कुठे गेला करा बाहेर कशाला गेला?
मला वाटतं पैसे जमा करायला वाटतं मला देण्यासाठी.
नाही,
आणि हा मित्रांनो,
हे बघा इथं हे पाठ केला.
तर बघा मित्रांनो मी ना हे बघू शकता, मी तर राखी बांधण्यासाठी आता इथे ठेवते. इथं मस्त रांगोळी वगैरे टाकली. आणि बघा मित्रांनो मी पाटाखाली स्वस्तिक सुद्धा टाकलेलं आहे.
कारण तो फोन दे गिफ्ट मध्ये.
तर हे मी एका व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की पाटाखाली म्हणजे स्वस्तिक पाहिजेच म्हणून, म्हणजे तांदूळ म्हणजे टाकलेलं पाहिजे, म्हणजे समृद्धी सुख शांती सगळं काही येत असतं. तर कधी पण कोणाला ओवाळताना पाटाखाली तांदूळ टाकायचं किंवा स्वस्तिक टाकायचं. तर बघू शकता आता मी इथं रांगोळ स्वस्तिक टाकलेलं आहे. तर बघा अशी तयारी केली मी Rakshabandhan ची. आणि हा मित्रांनो, तर तुम्ही सगळेजण म्हणता आता करण आलेले आहे, तर करणचा पाय बरा आहे का? तर मित्रांनो करणचा पाय आता बरा आहे, आता तो चालतो पण फक्त त्याला जास्त पळायचं नाही सांगितलेलं डॉक्टरनी.
आता चांगला चालतो बी का आणि पळतो बी थोडा थोडा.
तर करण इकडे ये ना, करण लाजू नको, करण चल ना.
काय खरं.
तर बघा मित्रांनो हा आहे माझा भाऊ भरत, चल ना इकडं.
हाय.
आणि हा आहे माझा छोटा भाऊ. तर बघा, आणि एक बारका संस्कार राहिलेला आहे, कारण संस्कार केलेला आहे आता गावाला. तर बघा आता याचा पाय ना, तर बरं आहे ना आता पाय, जास्त पेन वगैरे करत नाही का आता, पळतो का?
हम्म.
हा नुसतं नाही ना म्हणाला.
पळतो पण
मला सुद्धा माझी सुद्धा तब्येत बरोबर नाही. आणि भरत तू
तिची सुद्धा ते तर चांगलाच आहे.
तुझा पाय बरा आहे का? बरा आहे का?
पायाला काही झालंच नव्हतं म्हण ना माझ्या. अरे बोल ना, असा लय बोलतो.
बोल ना.
चला आता पहिलं कोणाला बाबाला.
तर मित्रांनो भरत सुद्धा एवढी मस्त ब्लॉगिंग जर स्टार्ट केली ना तर खूप मस्त बोलतो ते व्हिडिओमध्ये, आता तर जास्त लाजायला. तर बघा आता त्याला मी सांगितलं मला एखादं गिफ्ट करून ठेव, नाही तर मला जास्त पैसे टाक, आज 100 रुपये टाक, म्हणजे तो आणि छोटा आहे त्याच्यामुळे त्याला 100 रुपये मागितले. जेव्हा तो मोठा होईल तेव्हा त्याला मोठं गिफ्ट मागितली.
तर चला आता मी ओवाळते.
चला आता.
बस भरत, चल तुझ्या सुरुवात करणार मी.
सुरुवात कोणापासून करायची?
भरत बस.
हा.
करायचं का? बस बस फर्स्ट पहिले
बैस ना.
चाल.
तुम्ही.
हा.
तर बघा मित्रांनो, तर मी आणणार होते.
ते टोपी घे. काय टोपी
टोपी नाही तर रुमाल, रुमाल होता ना?
मम्मी
रूम हा आहे आहे इथं शिवानी रुमाल आहे.
आहे का डोक्यात
हम्म.
बारके टाक ना, मोठे टाक.
हम्म. <laughs>
चालू कर ना मा.
आता चालूच आहे ना?
चालू आहे का?
हा.
तर मित्रांनो, डोक्यावर कधी पण म्हणजे ओवाळताना असा हात ठेवणं लागत असतो, नाही तर टोपी घालणं लागत असती, नाही तर असं रुमाल ठेवणं.
आणि तो लावलं काही कपाळाला?
हा हे काय कुंकू
कुठे एवढं बारीक लावती काय दिसणार आहे?
बस का?
हा, ते पण बारीकच लागलं.
तर चला, हॅपी Rakshabandhan भरत.
थांबा, आपल्याला एक रील बनायची आता, तर पुढचा व्हिडिओ थोडा, हा पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा.
कंटिन्यू करा. तर रील्स सुद्धा तुमच्या सगळ्यांना बघायला मिळेल, रील पण भेटेल ना बघायला.
आता आम्ही एक रील काढणार आहे. हा, रील पण भेटन.
इंस्टाग्रामला बघा आणि युट्यूबला सुद्धा नक्की भेटणार आहे.
हा, वावाळ आता सध्या तू.
भरतला मी या Rakshabandhan ला चांदीच्या राख्या आणणार होत्या, आणणंच नाही झालं रे भरत. आता भरत काय गिफ्ट देणार आहे? तर मित्रांनो, आता मी भरतला ओवाळलेला आहे आणि आता राखी बांधणं झाली आहे आणि मी रील्स सुद्धा बनवलेली आहे. तर चला आता आहे भरतची गिफ्ट घेण्याची बारी. तर चला मग या भरतला गिफ्ट. अरे आधीच बरं चला, अरे हा चल
हा, ते आधीच म्हणजे आताच द्यावं लागतं ना.
आप्पा का क्रेडिटचा कार्ड आहे.
आपण काय दिलं?
आपण एक कागदाचा गुंडाळलेला गोळा आहे. आप्पा काय
काय बाबा
काय भरत गिफ्ट मध्ये? थांब त्याला विचारू आधी काय सरप्राईज आहे का?
काय माहित काय असू शकतो बरं?
खोललंच नाही.
मग काय एक कागद निघाला,
लगेच बघायली का? नंतर बघते लोक, तू लगेच बघायली.
मग लगेच बघायचं. जर नाही आला तर इथंच बसते आणि इथंच पाटावर थांबून घ्यायचं, म्हणजे मग दुसरं पण आलं होईल ना
अरे बापरे, अजून काय
हा.
माल. कारण आधी Rakshabandhan आलं ना मित्रांनो, Rakshabandhan येत असलं ना तर आधीच पैसा जुगाड करून ठेवायचा.
डबल कागद आहे का?
अरे
हा या.
कागद पिशीत पिशीत आणली आहे.
अरे कागदाच आहे काय मग गिफ्ट?
2 रुपये.
बरं.
त्याला त्याला काय कर.
बा, किती दिले?
बापरे, 112 रुपये दिले रे.
110 रुपये. अरे 10 रुपये मग ठेव रे टाकायला.
अरे वा.
आणि आताला, अरे आताला टाकायला लागेल ना तुला. धर.
हा, ते तुला चॉकलेट खायला.
10 रुपये दिले तुला चॉकलेट. अरे पाय राहिले पडायचे.
हा, पाय पण पडत असते भरत.
मी तुझ्यापेक्षा मोठी आहे.
अरे बापरे, डबल एक गिफ्ट.
लावून घे धर.
अरे वा, नीट लाव, नीट, तसं नसते लावी.
हे माझ्या संकुवरच आहे का? असं आणलं.
झेंडे कशी संगच गेलतो मुलीला आणला.
कसं म्हणजे होतं?
अरे पाय. हा, दे आता आशीर्वाद.
बरं, मी तुला आशीर्वाद देते की तू मोठा वय शिकून सरून मोठा ऑफिसर बन आणि फक्त आई वडिलांचं नाव मोठं कर आणि फक्त आम्हाला विसरू नको बरं का.
आई वडिलाला.
बहिणीला.
विसरशील का?
नाही.
बहिणीला विसरशील का? नाही ना?
अरे तोंडाला बोलला.
हा, नाही होत ना.
काय
लाजायला.
तोंडात बोलायचं ना तुला खड्या खड्या.
हा, किती
निसर्गाला
चला,
वर्षापासून राखी बांधते तू त्याला?
मी का भरतला
जन्मापासून
हा जन्मापासून.
आहे ना?
जन्मापासून मी त्याच्यापेक्षा मोठी
आता कोण रे?
कोण आहे आता?
आहे. तर
हा
होय, तू ये. आता तो नंबर दे.
भरत किती वर्षाचा आहे? 12. तर 12 वर्षापासून राखी बांधते मी.
विचार
बरं ठीक आहे, चला आता कोणाचा नंबर आहे?
करंचा.
आता सेकंड आहे करण.
मग राहिली गिरग्याला बांधायची राखी.
नंतर नंतर तुम्हाला एकदम आ गया, अब बडा सरकार आ गया अब हाथ में.
भरतला ना? तू नंतर. आणि आता हा कोण आहे?
हा हे करण.
करण.
Black black.
चला.
टोपी बागा कर करण असं काय.
आप्पा.
टोप मागे झाला आप्पा.
हा,
आप्पा the rice. आप्पा क्रेडिटचं कार्ड येणार आहे आता.
बघ जरा चांगले तांदूळ.
आप्पा करतो या क्रेडिटचं कार्ड आहे का
आप्पाकडलं क्रेडिटचं कार्ड येणार आहे.
याच्याकडे? पूर्ण बँकच आहे.
येणार नाही.
आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे, आप्पाकड पूर्ण बँक आहे.
एक बाई नाही तर देऊन टाक.
बाई काढून घेते.
आहे.
आहे.
बस झालं, वावळून घेऊ ना.
बघा टाट.
पैसे आणि जमा व्हायचे राहिले बरं का.
आता 100 रुपये आले.
तर मित्रांनो, तुम्ही पण टाका बरं का टाटा. लास्टला मी तुम्हाला पण बांधणार आहे राखी.
युट्यूब फॅमिलीला,
फोनला बांधून टाक.
माझी युट्यूब फॅमिली पण माझी फॅमिली आहे ना.
होय.
युट्यूब वरच्या भावाला.
होय शिवान दीदी, तू फोनला बांधू सऱ्याच
हा.
हा मेन पॉइंट आहे सार्थक.
बांधायसाठी हो.
इकडे इकडे पुढे.
पुढं हो इकडं.
ओ आपा छोट्या,
खरे बोलला तू. काय की
सऱ्याच्या अकाउंट मध्ये 10-10 हजार रुपये टाका. झाला गिफ्ट.
सुरुवात फक्त तुझ्यापासून कर.
व्हिडिओ पाहणार आहे का? सुरुवात तूच कर मग.
सुरुवात फक्त तुझ्यापासून कर अर्थ का?
हे आता बोला रे होत.
आता आप्पाची बँक लुटायची बारी आली. आप्पा
बावदी कोणती लाखी बांधली? कोणती लाखी? अशी काही शिवानीची लाखीची चॉईस आहे.
बघा किती मस्त आहे तो, खूप छान दिसते. आप्पा तुमच्याकडे पूर्ण बँक आहे, ओवाळलं मी त्याला.
ववाळ तर आधी. हा
बघा फक्त साखर राहिली आता.
आप्पा तर भिकारी आहे.
तसं रिकामं बोललं जातं.
त्याला पैसे नाही दिले त्याला.
शिवानीची तब्येत खराब आहे.
आप्पा पैसे द्या ना. आम्हाला खोकला लागला.
दवाखान्यात
हा
आज चांगले 100-100च्या नोटा जमा व्हायला. धन्यवाद आप्पा.
100 नाही 200 रुपये दे
हा.
पड पाया.
शिवानी दीदी, 200 रुपये दे.
खूप मोठा होय, खूप शिक.
212, 200, 202 रुपये.
अरे
पाय पडा.
आता भरतलं पण असं डोक्याला हात का आता जेवण फेकते रे, कारण तू पण शिकवून सवरून खूप मोठा होय. आई वडिलांचं नाव मोठं कर आणि बहिणीला विसरू नको. हा माझा आशीर्वाद तुला.
काय बे? आप्पा.
हो आप्पा.
आप्पा, छोटे आप्पा आले.
आप्पा काय टोपी?
द्या टोपी याला.
आपे आप्पा का किडे काम.
आता
आता काय?
आता
आता हे आप्पा मोठा आहे, ते बघा त्याचे पॅन्ट ते दादा कोणते लोक
आप्पा पाटाच्या खाली.
जागा पुराणी.
अरे आप्पा का धक्का.
खूप नाही मोठं. टोपी मागा कर बस.
आमचे आप्पा आले न हे तर मेने आप्पा आहे ना आमचे. आप्पा बँक आता खाली करा.
बँकेमध्येच काही नाही.
काय खाली
दिले ना म्हणा तुम्हाला सार्थक, दिले ना म्हणा तुम्हाला आता 3-3 हजार या ना लाडक्या बहिणीला.
बँकेमध्येच काही नाही.
3-3 हजार रुपये दिले म्हण ना.
काय देऊ तुला?
बँकच खाली म्हणा.
माझे माझे आले अर्धे.
ए ए लाडक्या बहिणीचे आले म्हणा 3-3 हजार रुपये.
लाडक्या बहिणीच्या आले 3-3 हजार रुपये आले म्हणा आता.
लाडक्या वहिनीचे आले ना.
म्हणजे का तुका लाडक्या बहिणीला देऊ देऊ थकला काय
तीन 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 हजार दिले ना.
हाव ना, मग बँक मध्ये खाली झाली ना, देव देव.
मग
बाबा?
हा ना जायला का अजून सार्थक?
सार्थक लय भारी बोलतो, भरत नाही बोलत, कॅमेऱ्या समोर नाही बोलत.
सार्थक नाही खेडीत गेला जमतो सार्थक.
राखी लय थोडा मार राहिली तुम्हाला.
राखी पळत चालली सार्थक आहे ना सार्थक?
राखी म्हणते बडा माल आहे.
<laughs>
कसं काय रे?
लाईटला काय झालं?
बापरे, मला तुले खोकला लागला. आपण दवाखान्यात
शिवानीला भिजल्यामुळं जास्त खोकला लागला, सर्दी खोकला.
आप्पा,
काय
ओ आप्पा,
काय आहे? बडा
<laughs> कोणती बँक आहे?
तुमच्या.
<laughs> SBI.
आमच्या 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 बँकेतच काही नाही तर आमची बँकेत कोण करेल?
पण बँक तर आहे ना खाली असो किंवा मोठी असो.
मिनी बँक म्हणा आमची मिनी बँक घरी छोटी.
आमची बँक मिनी बँक आहे, पिगी बँक आहे आमच्याकडे.
ठीक आहे.
पिगी बँक, मोठी बँक आहे आमची.
त्याची मिनी बँक आहे. 20 रुपयात 20 रुपये लागले सगळे बँक तयार व्हायला त्याच्या बँकला आहे ना.
काय काय लागत?
आम्हाला का?
हा.
आम्हाला माल
ववाळलं.
माल म्हणजे काय?
ववाळलं का? बर.
पैसे.
आहे ना बाबा, पाया पडा.
बर, एवढाच राहिला आता.
आशीर्वाद हो, सार्थक सार्थक इकडे.
चांगला शिक.
काय?
मी तुला आशीर्वाद देते, शिकून सवरून खूप मोठा होय आणि आई वडिलांचं नाव कमव आणि फक्त बहिणीला विसरू नको बर का.
बर.
पूर्वी विसरू नको म्हणताला.
होय पूर्वी पूर्वी टाक बांधतो.
आणि तुला बी.
आणि मला सुद्धा
बरं.
पूर्वी तुला बांधे.
राखी बांधायला यायचं जसं
कुठं जरी असला तरी.
कुठं जरी असला तरी, नाही तर मी येईन तुला सापडत सापडत.
बर.
शिवानी असं म्हणा.
सापडाची काही गरज नाही म्हणा, मी इथंच आहे म्हणणं सार्थक.
मी कुठं जात नाही, मी हॉस्टेलहून इथं आलो.
तूच जाणार आहे म्हणा. चला.
तूच जाणार दुसरीकडे.
हा, आम्ही इथंच आहे.
पण मी नाही जाणार ना तुला सोडून, मग तुझ्याच राहणार आहे.
तो म्हण मी कुठं गेले मी इथंच येणार राखी बांधायला.
चला.
अरे पैसे राहिले ना.
काय पैसे कोणते?
हा राखीचे, ते राखी बांधली ती घ्या पैसे.
कशाचे? जाऊन.
कॅडबरी आणली, त्याला माहित होतं मला कॅडबरी आवडते म्हणून.
हा.
Thank you. टोपी घाला ना.
नको.
आता मामाला.
तर चला आता मामाची बारी है ना.
चल आता.
चला आता मामाची बारी.
चला का आता?
अहो चल.
थांब ना सार्थक.
जा मग आता.
नाही ना, आता जेवण काय?
मग मामाला बांधते मी राखी.
चला बाबा.
हा तू ती बांध ना.
कोणती बा मी मोकली बांधली ती.
कोणती बाण?
मी ते आणले त्या म्हणे.
नीट हे कर द्या, नीट हे कर. गुत्ता झाला का त्याचा?
ओढून वरून बांधेल असं
ओढून घ्यायची.
हा, ते एकदम अजून सोड्याच नाही तुम्ही.
हीच बांध ना.
बांध.
हीच बांध.
कोणती? हा, ती बांध, ती बांध आणि ही एक बांध.
ती मम्मी बांधाल, ती मम्मीला चांगली येते बांध.
ती बी बांधीन ना.
हो का? बर.
सोडी ती.
हा, ती पण भारी आहे.
राखीला किती गाठ्या असतात शिवानी? गाठी म्हणजे गाठ मारते.
3
3
3 4
2.
जेवढा बांधायचं तेवढा बांधू शकतो आपण.
नाही, जेवढ्या बांधायच्या बांधू शकतो, पण मेन 3चाच मान असतो.
साखर थोडं मामाच्या पाया.
मामाच्या पाय पडत असते का?
नाही.
हा, कारण माझा मामा माझ्या वडिलांच्या समान.
लहान आहे ना.
हा, तसं मानून जर म्हणलं तर ठीक आहे, पण
तू.
पैसे मामा
<laughs>
हं?
थांब मम्मी.
आता शिवानीची मम्मी ववाळी ते शिवानी मम्मीच्या भावाला आहे ना शिवानी?
50.
किती टाकले बाप? 100च.
100. मामा तू राहिलेले हे समा फक्त माझ्याकडे राहणार.
आता हे जमा कोणच्याकडे करणार आहे?
शिवान दीदी, शिवान दीदी,
पण मामा तू नको विसरू, तू फोन पकडलेला आहे म्हणून तू बी राहिला.
शिवान दीदी, शिवान दीदी, दादा,
माझ्याकडे पैसे नाही, मी फोनच धरलेला आहे.
पैसे उचलून घेते ना मम्मीच्या आधी.
शिवान दीदी, दादा, दादा, तू डायरेक्ट 1000 रुपये दे, तू ब्लॉग बनवत.
1000 रुपये?
अरे मादा.
दादा दाखव कॅडबरी.
हा हा,
आप्पा देख मेरे पास कितने पैसे हैं.
तुला काय मस्त लहान पोरांनी.
कोणता पाय मोठा होता रे? हा, हे मोठला होता का? आता सरळ आहे ना? पावदी.
दोन बांधल्या का?
<laughs> ठीक आहे.
आता आले मेन आप्पा. आप्पाकडे आहे क्रेडिटचं कार्ड.
आपल्याकडे क्रेडिटचं कार्ड नाही,
पूर्ण बँक आहे का?
बँक पण नाही आपल्याकडे, फक्त 7 आहे,
नुसता असला.
यस, इम्पॉर्टंट
ती पण आभाळा एवढी ना. तिचं कोणतं माप आहे ना कोणतं
ना सेंटर.
ना त्याला हे.
ना तिचं माप घेतलं जातं ना तिची उंची मोजल्या जाते,
हा, आपली आभाळा एवढी साथ आहे.
पण तीच नेहमी साथ हवी आहे मला.
हा,
तसंच मित्रांनो तुम्ही सगळे सुद्धा असा सपोर्ट करत राहा.
कारण की पैसे पैसे तर मी टाकणारच आहे, याच्यात काही शंका नाही.
पैशाने सुद्धा, पैशानेच असं मोजलं
हा, पण त्या राखीचा जो अर्थ आहे का तो आयुष्यभर
सात
सांभाळीन है ना.
म्हणजे.
आता तसं शिवानी एक तुळशीला बांधा.
आणि राखी कशामुळे बांधते हे कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा मित्रांनो तुम्ही सगळेजण. तरी माहीत जरी असलं तर तरी तुमचा काय मत आहे ते व्यक्त करा. राखी कशामुळे बांधली जाते आणि राखी बांधणं म्हणजे बांधल्यावर आपलं काय कर्तव्य असतं नक्की कमेंट करून सांगा.
ते सगळ्याला माहिती आहे जवळपास. आता काय राहिलं?
मिठा
हा
हे पैसा हा
ओवाळ.
वळवळा आता डब्बल असा.
परत वाटायचं.
50 रुपये द्यायला मी.
भरत नाही मामा, भरत करण नाही शिल्लक टाकले. Don't worry मित्रांनो, जाऊ द्या, काही नाही होत. तर चला मित्रांनो, आता राहिले तुम्ही, चल या बसा पाटावर
भरपूर झाले ना. हा आता युट्यूब फॅमिली.
करून राहिला अजून आहे ना.
आता हे युट्यूबवरल्या भावासाठी जे पण कमेंट करते का त्याच्यासाठी राखी आहे. कारण की तुम्ही जरी इथं आले नाही किंवा ती तिथं येऊ शकली नाही, पण जर तुम्ही पाहत असाल तरी राखी तुमच्यासाठी.
बांधायली मित्रांनो.
हा ओवाळ आता दिसाय.
तर मामा इथं पाटावर घे एक फोटो मस्त व्यवस्थित, इथं घे ना.
हा पाटावरच आहे ना. युट्यूबवरल्या भावासाठी.
युट्यूब फॅमिलीला ते तांदूळ लावले. तर मित्रांनो असं सपोर्ट करत राहा भावांनो, माझ्या भावा बहिणींनो, माझ्या काका मावशी मामा सगळे नातेवाईक मित्रमंडळ.
आणि फोन पे पैसे टाका.
नातेवाईक नाही,
हा म्हणजे तेच ना, आलेच ना त्यात
पैसे टाका 5-5.
नातेवाईक नाही आहे जास्त करा.
नातेवाईक तर नाही आहे, पण तुम्ही सगळेजण माझे फॅमिली झाले, म्हणजे हेच झाले.
हा हा फॅमिली.
चला करा मित्रांनो हात पुढं. बांधली राखी, तर ही बांधली मित्रांनो तुमच्या सगळ्यांना राखी.
द्या आता पैसे ऑनलाईन,
द्या मित्रांनो पैसे, नंबर टाकते मी खाली.
फोन पे स्कॅनर.
हा स्कॅनर पाठवते, तुम्ही त्याच्यावर स्कॅन करा आणि राखीचे पैसे द्या.
हा
चला मित्रांनो,
5-5 रुपये.
आणि हा चला मित्रांनो, पैसे नका देऊ मित्रांनो, मी सहज मजा करत आहे, फक्त तुमच्या सगळ्यांची साथ असू द्या तुमच्या बहिणीला.
हा फक्त साथ द्या, सपोर्ट करा.
तर चला खा आता गोड गोड जवळ कर मामा कॅमेरा.
गेले तोंडात.
गेले तोंडात, आ करायचं मस्त आले लगे तोंडात.
तर झाला अशा प्रकारे रक्षाबंधनाचा कार्यक्रम.
तर मित्रांनो अशा प्रकारे झाला आता Rakshabandhan चा कार्यक्रम.
हा शिवानीचा फोटो काढ रे एक.
Rakshabandhan च्या हार्दिक शुभेच्छा.
हा
हा शिवानीचा फोटो काढ एक.
Rakshabandhan च्या हार्दिक शुभेच्छा.
हा मम्मी आणि हा मित्रांनो माझी मम्मी पण आलेली आहे.
शिवानीची मम्मी पण आलेली आहे राखी बांधायला.
तर मित्रांनो काय सांगा,
पण तुम्हाला चेहरा
चेहरा तर नाही दाखवणार, कारण खरं मित्रांनो आमची म्हणजे एवढी दैन चालू आहे ना, काय सांगा तुम्हाला. माझ्या चेहऱ्याला हसू दिसत असन, म्हणजे ते कसं आहे ना, होटावर स्माईल आहे पण चेहरा नाराज आहे, अशी गत झालेली आहे आता.
नाही, चेहरा नाराज नाही, चेहऱ्यावर हसू आहे पण मन नाराज आहे.
हा चेहऱ्यावर हसू आहे आणि मन नाराज आहे, हा ते तसं झालं.
हा कारण की मन कोणी नाही बघू शकत, चेहरा दिसतो हसणारा, पण त्याच्या माग दुःख खूप मोठे.
तर असं झालेलं आहे आता. <coughs> म्हणजे असं पहाडासारखं बनलं कसं सांगावं सुद्धा समजत नाहीये. तर मित्रांनो जाऊ द्या. तर माझी मम्मी खरंच मित्रांनो पाहिलं की खरंच रडू येत मला, पण ते काय ना <laughs> रडणं पण मी हसण्यामध्ये हे करून टाकते, त्याच्यामुळे रडू पण नाही येत.
तुम्हाला बघायला आवडून का?
चुप आहेस मम्मी, ओके डोळ्याला लगेच पाणी येतं. आज जशी परिस्थिती तसं राहणंच लागतं मम्मी.
ठीक आहे, तर चला बाय बाय, निरोप करा आता.
तर चला मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. तर मित्रांनो जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye, take care.